नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. 16 August आहे आणि 11:45 वाजत आलेले आहेत सकाळचे. आपल्याला माहिती आहे, याच्या आधी जुलै महिन्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मी व्हिडिओ live केले होते. महिलांना आवाहन केलं होतं की तुम्ही फॉर्म भरा, प्रति महिना 1500 रुपये महिलांना मिळणार आहेत जे पात्रतेच्या निकषामध्ये बसतात. परवा रात्रीपासून वसई विरारमधल्या महिलांना ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झालेले आहेत. मला महिलांचे धन्यवादचे मेसेज आलेले आहेत. विरार पूर्व पश्चिमेकडच्या महिलांचे ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांचे मेसेज मला आले की मयुरेश भाऊ, तुम्ही मार्गदर्शन केलं होतं, तुम्ही मदत केली होती, तुम्ही फॉर्म भरून घेतले होते, तर आम्हाला 3000 रुपये आमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. महाराष्ट्र सरकारची ही महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ज्याच्यामध्ये 21 ते 65 वयोगटातील महिलांना ज्यांचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न, ज्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे, अशा महिलांना 1500 रुपये प्रति महिना सरकार देणार आहे. आणि त्याच्यामध्ये जुलैमध्ये ज्यांचे फॉर्म भरले होते आणि मंजूर झाले होते त्यांना 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये गेल्या 2 दिवसामध्ये जमा झालेले आहेत. 21 ते 65 वयोगटातल्या विधवा असतील, परित्यक्त्या असतील, एकाकी राहणारे असतील, घटस्फोटित असतील, अशा सगळ्या माता भगिनींच्या खात्यामध्ये, तरुणी असतील यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झालेले आहेत जुलै आणि ऑगस्ट महिन्यातले. वसई तालुक्याचा जर विचार केला तर जवळपास 81,000 अर्ज हे लाडकी बहीण योजनेसाठी आले होते आणि ते मंजूरसुद्धा झालेले आहेत. याच्यासाठी आपण याआधी बरेच व्हिडिओ केलेले आहेत आणि त्या नुसार ते अर्ज मंजूर झाले. काही माता भगिनींच्या खात्यामध्ये परवा पैसे जमा झाले 3000, काहींच्या काल, काहींच्या आज, असे 3000 रुपये जमा झालेले आहेत जुलै आणि ऑगस्टचे. अजूनही मुदत आहे, ज्यांनी फॉर्म भरलेले आहे त्यांनी फॉर्म भरा. जो अर्जदार महिला आहे त्यांचं स्वतःचं अकाउंट असावं, त्याचबरोबर जॉईंट अकाउंट नसलं पाहिजे, स्वतःचं अकाउंट असलं पाहिजे आणि आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक असलं पाहिजे. त्यामुळे हेच सांगण्यासाठी मी हे live करतोय की विरार पूर्व, पश्चिम, नालासोपारा, वसई, मीरा भाईंदर सगळ्याच भागातल्या महिलांचे जे फॉर्म भरलेले त्यांच्या अकाउंटला 3000 रुपये जमा झालेले आहेत आणि ही योजना चालू राहणार आहे. जी डॉक्युमेंटची पूर्तता आहे, सगळे कागदपत्रांची पूर्तता आहे, ती सगळी व्यवस्थित करा. काही अडलं तर मला सांगा. आणि 80 लाख महिला आहेत महाराष्ट्रातल्या, त्यांच्या अकाउंटमध्ये हे 3,000 रुपये 2 महिन्याचे जमा झालेले आहेत. याच्याबद्दल अजून काही माहिती लागली तर मला तुम्ही फोन करू शकता किंवा गुगलवर तुम्ही केलं तरी तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची माहिती मिळेल. पण जे गरीब आहेत, गरजू आहेत, त्यांनी याची योजनेचा फॉर्म आधी भरलेले ते 81,000, पण अजून कोणी भरले नसतील तर त्यांनी भरावे. आणि काही अडचण आली तर तुम्ही मला फोन करा. महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी, स्वावलंबी करण्यासाठी, ज्या महिलांवर त्यांचं कुटुंब अवलंबून आहे, त्यांचे मुलांचं सगळं पालनपोषण अवलंबून आहे, त्यांना सगळ्यांना मदत करण्याच्या हेतूने ही लाडकी बहीण योजना 1 जुलैपासून लागू झालेली आहे. अजूनही वेळ आहे 31 ऑगस्टपर्यंत, आता तो वेळ वाढवलेली आहे. तर तुम्ही फॉर्म भरा आणि या योजनेचा लाभ घ्या. विरारमध्ये महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आले तर सगळ्या महिला आनंदी आहेत. सगळे मला फोन करून धन्यवाद देत आहेत. तर आपल्याला काय सहकार्य लागलं तर जरूर मला सांगा, फोन करा. आपल्याला याबद्दल काय वाटते आपण कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.